नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो Havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 24 जुलै रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर monsoon ची जी अक्षरेषा आहे ती राजस्थानच्या उत्तरेला, याचबरोबर दिल्ली, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच झारखंड आणि ओडिसा या भागामध्ये सध्या स्थित आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे एक कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं ते आता कमी दाब क्षेत्र झारखंड आणि बिहार या भागामध्ये दिसत आहे. या कमी दाब क्षेत्रामुळे मात्र monsoon वर त्याचा काहीही परिणाम झालेला नाही. मात्र ढगांची स्थिती जी आहे म्हणजे क्लाउड कंडिशन त्या ठिकाणी वाढत आहे. याचबरोबर ऑफशोर ट्रफ जी आहे ती ऑफशोर ट्रफ ही Mumbai पासून ते केरळच्या पर्यंत अजून विखुरलेली पाहायला मिळते. याचबरोबर विंड शेअर झोन जे आहे ते विंड शेअर झोन आता गुजरातच्या दक्षिणेला, याचबरोबर नंदुरबार, धुळे या भागामध्ये सध्या स्थित असलेले पाहायला मिळत आहे. 24 तास राज्यात पावसाचा खास करून जर विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये खानदेश असेल, खानदेश याचबरोबर संपूर्ण konkan किनारपट्टीमध्ये मुसळधार ते काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण जर खानदेशचा जर विचार जर केला तर खानदेशमधील Jalgaon, याच्यामध्ये भडगाव, पाचोरा, एरंडोल, अमनेर, जामनेर हा जो भाग आहे या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी होण्याची शक्यता तिथे जास्त आहे. Jalgaon, जामोद, भुसावळ तसेच रावेर, आदिलाबाद या भागामध्येही मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता, तसेच चोपडा या भागाचाही समावेश आहे. याचबरोबर धुळ्याचं जर पाहिलं तर धुळ्यामधील साक्री, शिंदखेडा आणि धुळे तालुका या भागामध्ये अतिमुसळधार, काही भागामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची दाट शक्यता त्या ठिकाणी आहे. तसेच शिंदखेडा आणि शिवपूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचं जर पाहिलं तर अक्कलकुवा, भडगाव या जो उत्तरेकडील तालुका आहेत या तालुक्यामध्येही मध्यम काही भागामध्ये अति जोरदार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच शहदा, नंदुरबार आणि नवापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर Nashik चा खास करून विचार केला तर Nashik मध्ये पाऊस कमी झाला, मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये Nashik मध्ये मध्यम काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याच्यामध्ये मालेगाव असेल, सटाणा, सरगणा हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच कळवण, नांदगाव तसेच दिंडोरी, पेठ, Nashik आणि सिन्नर तसेच निफाड काय भाग असेल या भागामध्ये जोरदार व काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर चांदवड आणि येवलाचा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये हलक्या पावसाची दाट शक्यता आहे. तसेच इगतपुरी Nashik तालुक्याचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. जर कोकणचा जर विचार जर केला तर कोकणातील संपूर्ण जिल्हे याच्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये पालघरमध्ये जव्हार, मोखाड, वाडा, वसई, पालघर, तलसारी या भागामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी पावसाची शक्यता आहे. याचबरोबर Mumbai, ठाणे शहर याचबरोबर उपनगर तसेच घणसोली, ऐरोली, रबाळ याचबरोबर कळवा या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच पनवेल, उल्हासनगर, कल्याण, मुरबाड, शहापूर, भिवंडी या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. तसेच रायगडचं जर पाहिलं तर अलिबाग, पेण, पाली, रोहा, माणगाव, म्हाळसा, मंडणगड याचबरोबर उत्तरेकडे पोलादपूर, पेण या भागामध्येही अति जोरदार काय भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरीचा जर विचार केला तर रत्नागिरीमधील संपूर्ण जिल्ह्यामध्ये rajapur, Lanja, Ratnagiri, Devrukh, याचबरोबर गुहागर, चिपळूण, खेड, याच तसे दापोली आणि मंडणगड या संपूर्ण विभाग तालुक्यामध्ये पावसाची शक्यता ही जास्त असणार आहे. जोरदार अतिजोरदार पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. तसेच म्हणजे संपूर्ण जिल्हा वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, याचबरोबर कणकवली, देवगड, वैभव या संपूर्ण तालुक्यामध्ये ही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण याचबरोबर पश्चिम Maharashtra चा विचार जर केला तर जुन्नरपासून ते चंदगडपर्यंत म्हणजे संपूर्ण घाटमाथ्याचा जो भाग आहे या भागामध्ये मुसळधार, काय भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण kolhapur चं जर पाहिलं तर शाहूवाडी, गगनबावडा, राधानगरी, भुदरगड, आजरा या भागामध्ये मध्यम ते जोरदार सरी, तसेच हातकणंगले, kolhapur, शिरोळ, याचबरोबर कागल आणि गडहिंग्लजचं पाहिलं तर हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. Sangli जिल्ह्याचा विचार जर केला तर जतचा जो पूर्वेकडील भाग आहे, उमदी असेल, कोमटम बबदला असेल, या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जतचा संपूर्ण तालुका या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. तसेच कवठेमहांकाळ, मिरज, तासगाव, खानापूर, वाळवा याचबरोबर आटपाडीचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. शिराळ्याचं जर पाहिलं तर शिराळ्याचा जो पूर्वेकडील पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचं जर पाहिलं, साताऱ्यामध्ये महाबळेश्वर, मेढा, वाई, तसेच पाटण, कराड या भागामध्येही जोरदार सरी पाहायला मिळणार आहे. तसेच वडूज, दहिवडी, फलटण, शिरवळ, कोरेगाव या भागामध्ये मात्र ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. पाऊस पडणार आहे, मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. मग रोगराई पसरणार या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. अतिजोरदार किंवा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी नाही आहे. सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरमध्ये जवळपास संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर ढगाळ वातावरण राहणार आहे व काही भागामध्ये अधूनमधून पावसाच्या सरी तेथे पाहायला मिळू शकतात. याच्यामध्ये सोलापूर, अक्कलकोट, मोहोळ, बार्शी, मंगळवेढा समावेश, याचबरोबर सांगोला, पंढरपूर, माळशिरस, माढा, करमाळा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी एक दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच पुण्याचा विचार जर केला तर lonavala, खंडाळा, याचबरोबर वडगाव, पोंड, भोर या भागा जो घाटमाथ्याचा भाग आहे या भागामध्ये मुसळधार, त्याचबरोबर पुणे शहर तसेच पिंपरी चिंचवड असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सासवड, बारामती, दौंड, इंदापूर या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच जुन्नर, घोड, राजगुरुनगर आणि शिरूर जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्येही मध्यम काय भागामध्ये जोरदार सरी एक दोन ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर नगरचा जर विचार केला तर अहमदनगरमध्ये श्रीगोंदा आणि कर्जत जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर पारनेर, नगर, पाथर्डी, शेवगाव, नेवासा, राहुरी, श्रीरामपूर व संगमनेर काय भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर अकोला आणि संगमनेर आणि कोपरगावचा जो उत्तर पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada मध्ये संपूर्ण Marathwada मध्ये बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, याचबरोबर जालना असेल, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल या संपूर्ण भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. जास्त अतिजोरदार किंवा मुसळधार पद्धतीच्या पावसाची शक्यता अजिबात त्या ठिकाणी नाही. मात्र लातूरमधील लातूर तालुका असेल, औसा, अहमदपूर हा जो भाग आहे या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता. हा पाऊस सार्वत्रिक असेल, जास्त जोरदार ही पडेल, मात्र तो ठराविक कालावधीसाठी असेल. धाराशिवचा विचार जर केला तर कळंब, उस्मानाबाद, तुळजापूर, उमरगा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नांदेडचं जर पाहिलं तर नांदेडमध्ये भोकर, हदगाव, याचबरोबर किनवट आणि बिलोली हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये मात्र मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमधील सोयगाव, सिल्लोड, कन्नड हा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच खुलदापूर, औरंगाबाद तसेच वैजापूर, गंगापूरचा उत्तरेकडील भाग या भागामध्येही मुसळधार, काय भागामध्ये जोरदार मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भातील बुलढाणा, नंदुरा, मलकापूर, Jalgaon जामोद, संग्रामपूर याचबरोबर चिखलीचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये मध्यम सरी व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर चिखली, लोणार, सिंदखेड राजा या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अकोलाचा संपूर्ण जिल्हा तेल्हारा, अकोट, मूर्तिजापूर, बार्शीटाकळी, अकोले या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अमरावतीचा विचार केला तर चिखलदरा धरणे हा उत्तरेकडील भाग असेल या भागात मुसळधार पद्धतीचा, तसेच चंद्रबाजार, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, दर्यापूर याचबरोबर नांदगाव, खंडेश्वर या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच तिवसा, चांदूर रेल्वे, भातुकली, अमरावती, मोर्शी, त्याचबरोबर वरुड या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा विचार केला तर वर्धा, Nagpur, भंडारा हा जो तिन्ही जिल्ह्याचं पाहिलं तर हलका मध्यम पावसाची शक्यता आहे, जास्त जोरदार पाऊस त्या ठिकाणी नाही आहे. याचबरोबर यवतमाळ जर पाहिलं तर दिग्रज, महागाव तसेच यवतमाळ, कळंब, राळेगाव, मोरेगाव, वणी व उमरखेड, पांढरकवडा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. एक दोन ठिकाणी आपल्याला जोरदार सरी त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. द्वारका, बाबुळगाव, नेर, पुसद हा उत्तरेकडील भाग असेल, सॉरी पश्चिमेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळेल. याचबरोबर चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, चंद्रपूर, मूल, राजुरा, गोडपिंपरी या भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, तसे भद्रावती, बोरोडा आणि सिंदेवाडा या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळते. उत्तरेकडील जे तालुका आहे चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी या भागामध्ये मात्र हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर गडचिरोलीचं जर पाहिलं तर चामोर्शी, गडचिरोली हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये मुसळधार, अतिमुसळधार, तसे इटापल्ली, अहेरी, धानोरा, आरमोरी या भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आतापर्यंत हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.